दिवंगत माजी आमदार अनिल भैया राठोड यांची पुण्यतिथी होती. या निमित्ताने शिवगर्जना प्रतिष्ठान आणि कापड बाजार व्यापारी असोसिएशनच्या वतीने भिंगारवाला चौक या ठिकाणी त्यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी माजी शहरप्रमुख दिलीप सातपुते, शिवगर्जना प्रतिष्ठानचे विशाल वालकर, कापड बाजार व्यापारी असोसिएशनचे किरण व्होरा, प्रतीक बोगावत, ईश्वर बोरा, युवा नेते ओमकार सातपुते तसेच कापड बाजारातील व्यापारी आणि शिवसैनिक आदी उपस्थित होते. तसेच अहमदनगर व्यापारी महासंघ, कापड बाजार, श्री गणेश मित्र मंडळ आणि प्रामुख्याने वंदे मातरम युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने दिवंगत माजी आमदार अनिल भैया राठोड यांना आदरांजली देण्यात आली. कापड बाजार व्यापारी आणि अनिल भैया राठोड यांचे नाते एकदम घनिष्ठ होते. व्यापाऱ्यांच्या प्रत्येक अडचणीच्या वेळी अनिल भैया व्यापाऱ्यांच्या बाजूने उभे असायचे, असे प्रतिपादन व्यापारी किरण व्होरा यांनी केले. तर ईश्वर बोरा यांनी अधिक माहिती दिली.
आज अनिल भैयांचे अ, त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत. विशेषतः आमचं एम जी रोड असोसिएशन आणि भैया यांचं फार प्रेम होतं एम जी रोड असोसिएशनवर आणि आमची कुठलीही अडचण असो, अगदी एक फोन केला की पाच मिनिटात भैया हजर राहायचे आणि कुठलीही अडचण असली तर आम्हाला कधी भीती वाटली नाही भैया असो असेपर्यंत. आज ते आपल्यामध्ये नाहीये, पण नेहमी त्यांची आठवण राहते. त्यांच्या कामाबद्दल सगळ्यांना फार एक आदर आहे. त्यांचं जे काम केलेलं आहे नगर शहरामध्ये आणि अविस्मरणीय आहेत. भैया कधी आमच्या मनातून जाणार नाही. किती वर्ष झाले त्यांना जाऊन सुद्धा, तरी आमच्या मनात असं वाटतंय की यांची प्रतिमा पाहून असं वाटतंय की ते अजून आपल्या बरोबरच आहेत आणि त्यांच्या या प्रेरणा घेऊन आम्ही सगळे काम करत राहू नगर शहरासाठी आणि आमच्या या भागात विशेषतः करून भैयांचं जे काम झालेलं आहे ते आम्ही पुढे चालू ठेवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय श्रीराम. अहमदनगर व्यापारी महासंघ, कापड बाजार श्री गणेश मित्र मंडळ व प्रामुख्याने वंदे मातरम युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने आज दिवंगत अहमदनगर शहरावर सातत्याने पंचवीस वर्ष ज्यांनी लोकांना दिलेल्या प्रेमापोटी लोकांनी त्यांना निवडून दिलेले असे आपले सर्वांचेच लाडके आमदार अनिल भैया राठोड यांना श्रद्धांजली व अभिवादन करण्याकामी आज वंदे मातरम युवा प्रतिष्ठान व कापड बाजार श्री गणेश मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या निमित्ताने मी सर्वप्रथम स्वर्गीय अनिल भैया राठोड यांना अभिवादन करतो व त्यांच्या आठवणींना उजाळा देताना त्यांनी अनेक व्यापाऱ्यांच्या अडचणींच्या वेळेस जे सहकार्य व्यापाऱ्यांना केलेलं आहे त्याला स्मरून मी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की अनिल भैया राठोड यांना यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो व त्यांच्या आठवणी आमच्या मनामनात निरंतर अशाच पद्धतीने त्यांच्या प्रेमापोटी आणि त्यांनी व्यापाऱ्यांना सातत्याने केलेल्या सहकार्यापोटी सदैव आमच्या मनात राहावे, एवढंच मी बोलून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.